Organic mahiti YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. नमस्कार लाडक्या बहिणी आणि आमचे सबस्क्रायबरांना सांगण्यात मला आनंद होतोय की आत्ता लाडक्या बहिणीचा जानेवारीचा हप्ता या तारखेला फिक्स तारीख आहे, शंभर टक्के मिळणार. तर लाडक्या बहिणींसाठी सांगण्यात येते असं आहे की लाडक्या बहिणींसाठी छत्तीसशे नव्वद कोटी रुपये मंजूर करण्यात आलेले आहेत. आपल्या राज्याच्या महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी ही मान्यता मिळवलेली आहे आणि लवकरच आता लाडक्या बहिणींच्या अकाउंटमध्ये दोन दिवसात, दोन ते तीन दिवसात सव्वीस जानेवारीपर्यंत आपल्याला ही रक्कम जमा होऊन जाईल. तर अत्यंत आनंदाची आणि सखोल खरी माहिती आपल्या यूट्यूब चॅनलवर, Organic mahiti YouTube channel आहे आपलं. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. चुकीच्या माहितीला बळी पडू नका. सव्वीस तारखेच्या आत आपल्याला पंधराशे रुपयांचाच हप्ता मिळणार. काही चॅनल एकवीसशे रुपयाचं पण दाखवत आहेत, तशा चॅनलला बळी पडू नका. लबाड खोट्या चॅनलला, खोट्या माहितीला बळी पडू नका. कारण का तर लाडक्या बहिणींच्या याच्यासाठी ते चॅनल काही एक फेक बातम्या आणि फेक हे पसरवत आहेत. तर आपल्या शंभर टक्के खरी बातमी आपल्या Organic mahiti YouTube चॅनलवर. तर पुढील प्रमाणे बघून घ्या. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी छत्तीसशे नव्वद कोटी रुपयांचा निधी राज्याचे मंत्रिमंडळाच्या मान्यता देण्यात आली आहे. सव्वीस जानेवारीपर्यंत सर्व पात्र भगिनींच्या हस्तांतर होणार, तेही पंधराशे रुपयांनी. हे लक्षात घ्या अगोदर, कारण काही एक फेक चॅनल एकवीसशे रुपयांचा व्हिडिओ दाखवत आहेत, पण एकवीसशे रुपये आत्ता मिळणार नाहीत. त्याच्यासाठी आपल्याला मंत्रिमंडळाचा एक निर्णय पाहिजे. तो निर्णय आणून आणि झाला नाही. लक्षपूर्वक ध्यान देऊन हा व्हिडिओ पहा. आपल्याला मंत्रिमंडळाचा निर्णय करावा लागतो आणि त्याच्यामध्ये बजेटाची तरतूद केल्याच्या नंतर लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये हप्ता मिळणार. एकवीसशे रुपये हप्ता कधी मिळणार हे सर्वात प्रथम आपल्या व्हिडिओवर घेऊ चॅनलवर घेऊया. जय हिंद, जय महाराष्ट्र.